Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. रामलिंगेश्वर प्रशाला व जुनियर कॉलेज श्री क्षेत्र तीर्थ, तालुका दक्षिण सोलापूर. SSC March 2022चा निकाल. एकूण निकाल 93.93%. एकूण विद्यार्थी 33, गैरहजर विद्यार्थी 2, पास विद्यार्थी 31. यशाचे मानकरी. प्रथम कुमारी पारेश दीक्षा देवानंद 87.4%. द्वितीय कुमारी कोळी सारिका शरणप्पा 86%. तृतीय कुमारी चितडे स्वाती शिवानंद 84.8%. तृतीय कुमारी धनशेट्टी नम्रता विश्वनाथ 84.8%. विशेष प्रावीण्य 23, श्रेणीत 8, प्रथम. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन प्रा. डॉ. भीमाशंकर बिराजदार, सर्व मार्गदर्शक शिक्षकांचे व प्राचार्य सुधीर सोनकवळे सर यांचे संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.